ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. आज Maharashtra राज्याचे भूषण म्हणजेच आपल्या सर्वांचं आदरणीय व्यक्तिमत्व, ठाणे शहराचा मान, ठाणे शहराचा सन्मान, ठाणे शहराचा अभिमान, विकास पुरुष म्हणून ज्यांना Maharashtra ओळखतो ते आपलं लाडकं व्यक्तिमत्व आणि नेतृत्व सन्माननीय Maharashtra राज्याचे लाडके लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन होत आहे. या पवित्र क्षणी हा वारसा जन
हे नको, वर नको चढू मित्रा. कोण गेलं वरती सांग ना मला, कोण गेलं सांग ना. हे नको जाऊ, नको चढू.
सर्व मान्यवरांचे एकदा मनपूर्वक स्वागत करूया. क्षण आहे या वर्षाला निरोप देण्याचा, समारोपाचा, परंतु जरा प्लीज व्यासपीठावर गर्दी.
तू
आपल्या सर्वांचं आदरणीय व्यक्तिमत्व, ठाणे शहराचा मान, ठाणे शहराचा सन्मान, ठाणे शहराचा अभिमान, विकास पुरुष म्हणून ज्यांना Maharashtra ओळखतो ते आपलं लाडकं व्यक्तिमत्व आणि नेतृत्व सन्माननीय Maharashtra इथे रक्तदाते आलेले आहेत. मी मान्यवर खासदार नरेशजी म्हस्के साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार रवींद्रजी पाठक साहेब, माननीय
ए मित्रा,
साहेब, नवीन वर्षामध्ये नवीन विश्वविक्रम करतो मी.
ए मागे हो ना मित्रा.
10,000 किलोमीटर बाईक रॅली करणार आहे मी. 10,000 बाईक रॅली करणार आहे. कॅलेंडर सोडतात मी.
ए मित्रा, नको ना त्रास देऊ यार.
साहेब.
ए संतोष, हो हो करलं.
ते सुरू आहे.
ए मित्रा खाली हो.
अनेक Maharashtra च्या राज्यातून कानाकोपऱ्यातून आज इथे रक्तदाते आलेले आहेत.
ए
मी मान्यवर खासदार नरेशजी म्हस्के साहेब, त्याचबरोबर
नको जाऊ ना, जरा 5 मिनिटं थांब ना. नहीं, मैं कर रहा रिकॉर्डिंग, टेंशन मत ले.
शीतलताई कचरे यांचं स्वागत आम्ही या ठिकाणी होताना इथे हे नवीन वर्षाची दिनदर्शिकेचं भाषण वंदनाताई डोंगरे यांच्या हस्ते होताना आपण पाहतोय.
अरे ओ बजून बाजूला भाई, भाई समोर
वर्ष सरत आले 2024,
अरे ओ मागे वा, हो गोपाळ मागे वा.
फक्त 15 मिनिटाचा कालावधी आपलेपणाने या कार्यक्रमात उपस्थित आहात.
पुरस्कारला
थोडं सहकार्य कारण पोलीस प्रशासनाला कृपया सहकार्य करा.
आला छत्रपती शिवाजी मैदान तलाव पाणी.
एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
ऑलरेडी लोक दुपारी
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अशीच पुढे राहिलेली आहे.
आता भाई भाषण करत 2 मिनिट.
राजाराम भोसले अभिनंदन. 27 वेळा त्यांनी रक्तदान केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना रक्तकर्ण पुरस्काराने सन्मानित करण्यात आहे. त्याबरोबर श्री संदेश रमेश कनकोशे पाचपावले ठाणे ज्यांनी 48 वेळा रक्तदान केले, फार महत्वाचा पुरस्कार आहे. ठाणे यांनी 51 वेळा रक्तदान केलेलं आहे, त्याबद्दल त्यांची ठाणे शहराचे नागरिक ठाणेकर. यानंतर श्री सुनील दिगंबर मोदगी ठाणे शहराचे नागरिक ज्यांनी 81 वेळा रक्तदान केलेलं आहे, त्यांचा रक्तकर्ण पुरस्कार 2024 ने त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्याचबरोबर एक रेकॉर्ड झालेला आहे, रेकॉर्ड तो आहे श्री शंकर मुरुडे चे नागरिक पुणेकर.
मस्के साहेब समोर समोर.
पुणेकर म्हणजे उत्साह, पुणेकर म्हणजे एक वेगळी लकब आणि पुणेकर म्हटलं तर Maharashtra च्या राज्याच्या संस्कृतीचा वसा.
सचिन असा उभा राहा ना, पाठ नको.
पण जोरदार टाळ्या यांच्यासाठी ज्यांनी 100 वेळा रक्तदान करून हा रेकॉर्ड कायम केला आहे, आपलं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. रक्तकर्ण पुरस्कार 2024 पटकावला आहे.
हे गजा फोटो मार
27 वेळा हा रक्तदान करून त्यांनी पोहोचले, त्यांनी व्यासपीठावर यावं.
भाई समोर एक.
श्री जरा स्टेजवरील गर्दी स्वतःहून कमी करा.
ए अरे ओय
प्रेम जिव्हाळा.
हे बघा.
बाजूला रे.
Hello hello.
हा, यस यस, ओके.
आणि साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
हो भाई, काढला.
ओके.
काढला.
मी दरवर्षी करतो भाई.
पहिले रक्तदान करायचं, नंतर बाईट घ्यायची. भाई या.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यापूर्वी मी आपले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार सतीश प्रधान साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्याचं जावो अशा मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेलं हे मध्यरात्रीचं रक्तदान शिबिर गेले 29 वर्ष अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे. 31 डिसेंबर हा वर्षाचा समारोपाचा दिवस असतो. 31 डिसेंबर वेगवेगळ्या पद्धतीने अनेक जण साजरा करतात, परंतु शिवसेना ठाणे जिल्हा शाखा आणि रक्तानंद ग्रुप धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे जो रक्तदान शिबिराचा यज्ञकुंड जो सुरू केला तो अविरतपणे सुरू ठेवला आहे आणि म्हणून मी आयोजनामध्ये जे जे सहभागी आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पूर्वी हा सुरुवात दिघे साहेबांनी सिव्हिल हॉस्पिटलला केली. 1 डिसेंबरला लोक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असताना अनेक त्यावेळेस अपघातही झाले आणि मग त्यांना लागणारं रक्त आणि मग त्यासाठी रक्तदान शिबिर ही संकल्पना दिघे साहेबांनी मांडली आणि आज Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून कोणालाही निमंत्रण न देता अनेक लोक, शेकडो हजारो नागरिक या ठिकाणी येतात आणि कुठलीही प्रसिद्धी न मिळवता या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून जातात. ही परंपरा अखंडितपणे सुरू ठेवली आहे. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेले सर्व उपक्रम आजही तसेच सुरू आहेत. मनोज शिंदे यांचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे. खरं म्हणजे मनोज शिंदे म्हणाले 31 डिसेंबर रक्तदान करून हा उत्सव साजरा करणारं ही खरं म्हणजे हा करणारा पक्ष आणि संघटना ही पहिली संघटना आपली शिवसेना, आणि ही परंपरा आजही कायम राखण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. मला समाधान या गोष्टीचं आहे की बाळासाहेबांचे आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद, या दोघ आशीर्वादामुळे खरं म्हणजे माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि या राज्यामध्ये महायुती सरकारने गेले 2.5 वर्ष खूप चांगलं काम केलं आणि आरोग्य विभागात देखील चांगलं काम केलं. मंगेश चिवटे इकडं आहे. आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास किती 419 कोटी रुपये या मुख्यमंत्री सहायता निधीमधून लोकांना दिले. 50-60 हजार किती लोक असतील मला माहीत नाही, पण त्यांचे प्राण वाचवण्याचं काम, त्यांना जीवदान देण्याचं काम या ठिकाणी आपल्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून झालं, याचंही समाधान आहे. आणि खरं म्हणजे धर्मवीर आनंद मी काम करत असताना दिघे साहेबांची शिकवण, बाळासाहेबांचे आशीर्वाद कायम पाठीशी होते आणि एक समाजसेवा म्हणून एक मुख्यमंत्री पद हे सेवा देण्याचं पद होतं आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा या Maharashtra ला मी काय देणार आहे, या Maharashtra तल्या जनतेच्या मनामध्ये, जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद कसा आणता येईल या दृष्टीने आपण सगळेजण प्रयत्न करूया.
कल नाही याला.
पुन्हा एकदा मी जे रक्तदाते या ठिकाणी आले, कोणी कोणी 27 वेळा, कोणी 50, कोणी 100 वेळा अशा प्रकारचा रक्तदान शिबिर, सॉरी रक्तदान केलं आणि त्यांना रक्तकर्ण पुरस्कार देखील या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या सगळ्यांचं रक्तदान करत असताना बघून मी देखील दरवर्षी आता रक्तदान करतोय, याचा आनंद आणि समाधान आहे. खरं म्हणजे मी सर्वांनाच मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची कॅलेंडर खूप आलेली आहे, त्याचंही प्रकाशन इथं झालंय. त्या सर्व सर्व कार्यकर्त्यांना देखील मनापासून शुभेच्छा. मंगेश चिवटेंनी नवीन काहीतरी चालू केलंय. नाही, दिव्यांग सगळं आलं ना तुझं वैद्यकीय मदत कक्षामध्ये. दिव्यांग बांधव आहेत, जे जे गरजू आहेत यांना शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन याच्या माध्यमातून आपण सेवा देत असतो. मला आठवतंय वाढदिवसानिमित्त देखील आपण लहान मुलांच्या हृदयाची शस्त्रक्रिया करतो. ती शस्त्रक्रिया देखील न परवडणारी आहे आणि अतिशय महागडी शस्त्रक्रिया आपण ज्युपिटर सारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मोफत करतो. हे दरवर्षी किती लोकांची केली आहे? 6000 लहान बच्चूंचे हृदयाची शस्त्रक्रिया आपण गेल्या 8 वर्षामध्ये या ठाण्याच्या ज्युपिटरमध्ये केली. असे अनेक उपक्रम जे दिघे साहेबांनी सुरू केले आणि दिघे साहेबांनी देखील आरोग्याला खूप महत्त्व दिलं आणि कुणालाही गरजू आला, कुणाचं ऑपरेशन आहे, कुणाला हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं आहे, त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल हे खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय की एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे दिघे साहेबांचं स्वप्न होतं, ते देखील पूर्णत्वास जाताना आपण पाहतोय. मला सिव्हिल सर्जन कैलाश आपले पवार म्हणाले की मार्च एप्रिलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल पूर्णपणे तयार होईल आणि लोकांना चांगल्या सोयी सुविधा मिळतील. आणि अशा प्रकारची राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आता आरोग्य विभाग देखील आपल्याकडेच आहे आणि मग आरोग्य विभागाच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणात सेवा आपल्याला Maharashtra तील जनतेची करता येईल. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Maharashtra तील तमाम जनतेला हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जावं अशा मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. खरं म्हणजे ठाण्यामध्ये नवीन वर्षाची सुरुवात आणि वर्षाचा समारोप 31 डिसेंबर दरवर्षी रक्तदान करून रक्तदाते साजरा करतात. खरं म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने 31 डिसेंबर आणि नवीन वर्षाची सुरुवात होते, परंतु धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी 31 डिसेंबर आणि नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान शिबिराने सुरू केली. गेले 29 वर्ष अविरतपणे 31 डिसेंबर हा रक्तदान शिबिराने साजरा केला जातो. ही एक अनोखी परंपरा आहे आणि जगावेगळी खऱ्या अर्थाने ही परंपरा जोपासण्याचं काम या ठिकाणी रक्तदाते करतात. Maharashtra तल्या कानाकोपऱ्यातून रक्तदाते निमंत्रण न देता स्वतःहून येतात आणि या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतात. अनेक रक्तदात्यांनी 25 वेळा, 50 वेळा, 100 वेळा अशा प्रकारचं रक्तदान या शिबिरामध्ये केलेलं आहे आणि अनेक लोकांना रक्तकर्ण पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी आनंद होतोय की या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदाता म्हणून सहभागी होण्याचा देखील संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. हे केवळ आणि केवळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी काही समाजसेवेची धुरा खांद्यावर घेतली होती, हा रक्तदान शिबिराचा यज्ञकुंड जो आहे हा अखंडपणे या ठिकाणी सुरू ठेवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते करतायत. या सर्व संयोजकांना, आयोजकांना मनापासून मी धन्यवाद देतो. सर्व डॉक्टरांच्या टीमला, रक्तपेढीतल्या सर्व या ठिकाणी डॉक्टर्स आहेत, सगळा स्टाफ आहे, या सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण 31 डिसेंबर हा काही लोक जल्लोषात साजरा करतात, परंतु या ठिकाणी रक्त हे आपल्याला तयार करता येत नाही, बनवता येत नाही. रक्तदानानेच आपल्याला दुसऱ्याचा जीव वाचवता येतो आणि म्हणून हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान जे ठरलंय, ही परंपरा या ठिकाणी कायम ठेवण्याचा प्रयत्न आमच्या संयोजकांनी, आपल्या रक्तानंद ग्रुपने, शिवसेना ठाणे जिल्हा शाखेने कायम ठेवलेला आहे. आणि म्हणून मी या सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्या पत्रकारांना देखील नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष तुम्हाला देखील सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं, आरोग्याचं जावं, अशा प्रकारे पुन्हा एकदा शुभेच्छा.
Maharashtra प्रगत अविरत कसं सुरू राहील?
खरं म्हणजे मुख्यमंत्री म्हणून काम करताना या आरोग्य विभागामध्ये देखील मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम या ठिकाणी भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. 419 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2-2.5 वर्षामध्ये या ठिकाणी रुग्णांना मिळाले. त्यामुळे शेकडो हजारो लोकांचे प्राण वाचलेले आहेत. आणि म्हणून आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे, अशा प्रकारचं काम यापुढे देखील सरकारच्या वतीने आम्ही टीम म्हणून करू आणि हा आरोग्याचा यज्ञकुंड जो आहे हे अविरतपणे पुढे सुरू राहील.
सर, Maharashtra प्रगत करण्यासाठी कशा प्रकारचा संकल्प असणार आहे?
Maharashtra चा सर्वांगीण विकास, या Maharashtra मध्ये Maharashtra ला देशामध्ये नंबर 1चं राज्य आपलं आहे, आणखी त्याच्यामध्ये भर कशी टाकता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या सरकारच्या माध्यमातून होईल. आणि खऱ्या अर्थाने देशाचा विकास होतोय, देश पुढे जातोय आणि देशाचं नाव लौकिक जगभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतायत आणि त्यामध्ये Maharashtra चा देखील सिंहाचा वाटा असला पाहिजे आणि म्हणून तो वाटा उचलण्याचं काम सरकार शासन अतिशय प्रामाणिकपणे करेल.
Okay bye, thank you.
सध्याचं
Okay okay bye,
भाई, Karad प्रकरण.
okay.